अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत द्या, प्राजक्त तनपुरे यांची मागणी. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसानं राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शासनाकडून अतिवृष्टीचा पंच्याहत्तर मिमीचा नियम लागू असला तरी रोज पन्नास मिमी पाऊस सतत कोसळत असल्यानं शेतांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलं. त्यामुळं कापूस, सोयाबीन यासारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून शेतकरी चिंतातूर अवस्थेत आहेत. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी तालुक्यातील काळे आखाडा, जोगेश्वरी आखाडा व येवले आखाडा परिसरातील शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला. तनपुरे म्हणाले की शासनानं तांत्रिक बाबीमध्ये अडकून न पडता तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई द्यावी. अजूनही तालुक्यात पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळं तहसीलदार, कृषी अधिकारी आणि तलाठ्यांना मी फोन करून तातडीनं पंचनामे सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत बाळासाहेब उंडे, प्रशांत डवले, शहाजी ठाकूर, प्रकाश भुजाडी, दादासाहेब सरोदे, सदाशिव गुंजाळ, सुखदेव काळे, गीताराम काळे, अंबादास काळे, रामेश्वर काळे, किशोर जाधव, मारुतीराव हार्दे, सुनील काळे, अण्णासाहेब काळे, राहुल तागड यांच्यासह मोठ्या संख्येनं नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन तनपुरे यांनी दिलं आहे. S R twenty four news करिता सोमनाथ वाघ, राहुरी प्रतिनिधी.